सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेले सोलापूरचे सुपुत्र मल्लप्पा धनशेट्टी, किसन सारडा, जगन्नाथ शिंदे, कुर्बान हुसेन या हुतात्म्यांच्या बलिदान दिनानिमित्त चार हुतात्मा चौक येथील त्यांच्या पुतळ्यास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महिला अध्यक्षा प्रमिला तुपलावेंडे, माजी नगरसेवक विनोद भोसले, देवा गायकवाड, बाबुराव म्हेत्रे, अंबादास बाबा करगुळे, भीमाशंकर टेकाळे, पशुपती माशाळ, दत्तू बंदपट्टे, अंबादास गुत्तीकोंडा, हेमा चिंचोळकर, तिरुपती परकीपंडला आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आमच्या चार हुतात्म्यांना जे बलिदान केलं त्याचा हा अमृत दिवस. त्यामुळे आम्ही सोलापूरकर आठवणी येते. तो पूर्वी आम्ही पहाटे पाचच्या दरम्यान, पाच ते सहाच्या दरम्यान इथं यायचे. अंधार असायचा, तुम्ही लोकसुद्धा कोणी नसायचे इथे, तेव्हा आम्ही पूजा करून हे काय जायचे. पण लोकांनी सांगितलं की, बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुम्ही दहाच्या नंतर आलेलं जास्त बरं, म्हणजे सगळ्यांना कळेल. आणि त्यामुळं काँग्रेस कमिटीने दहाची वेळ आज दिलेली होती. बारा जानेवारी हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आमच्या आयुष्यामध्ये. हे चार.
ह्या चारी जणांनी आपल्या देशासाठी बलिदान ह्या ठिकाणी दिलं. चारी जण हे सर्व धर्म समभावचे प्रतीक, वेगवेगळ्या धर्माचे आणि जातीचे, तरी ह्या मातृभूमीसाठी बलिदान देणारे हे चार, ज्याच्यासाठी आपलं गाव, आपलं शहर हे नामवंत आहे. आणि आपल्या सोलापूरला पूर्ण देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या आधी ह्या ठिकाणी स्वातंत्र्य मिळण्याचं कार्य सुरू झालं. आणि इथे बलिदान चौक असेल, चार हुतात्म्यांचं स्थान असेल, अनेक असे वेगवेगळे ठिकाण आहेत जिथून जी चळवळ आहे ती गाजली. आज या चार हुतात्म्यांना आम्ही अभिवादन करतो आणि श्रद्धांजली अर्पित करतो. आणि हेच प्रतीक आता ह्या देशामध्ये खूप महत्वाचं आहे, कारण का ह्या मातृभूमीनी कधी कोणात भेदभाव केला नाहीये. या मातृभूमीनी या मातृभूमीसाठी अनेकांनी जे बलिदान दिलं त्यांच्या रक्ताचं कधी जात पात आणि जमात नव्हते. आणि हे ह्या काळात ह्या देशात आज खूप महत्वाचं आहे.
धर्माच्या पलीकडे जाऊन, जातीच्या पलीकडे जाऊन आपण सगळे एकत्रित आहोत आणि ह्या देशाला अखंड ठेवण्यात आपला सगळ्यांचा सिंहाचा वाटा राहिला पाहिजे आणि असणार आहे. हे ह्या ठिकाणी आज आपण सगळ्यांनी आठवण झाली पाहिजे आणि आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण ह्या देशासाठी, मातृभूमीसाठी काम करत आहोत. ते करताना आपल्याकडून जर कोणतेही तोडीचं राजकारण झालं किंवा जातपात आणि धर्माच्या नावावर आपण समाजाला जर तोडण्याचा प्रयत्न केला तर तो आपल्या हातून घडणारा सर्वात मोठा पाप.